shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. शहरातील ओढे नाल्यांवर झालेले अतिक्रमण काढून टाकावे, बंदिस्त प्रवाह मोकळे करावेत, तसेच पावसाळ्यापूर्वी नालेसफाई करावी या मागणीसाठी वारंवार पाठपुरावा करूनही महापालिकेकडून कारवाई होत नसल्याने नागरिक कृती मंचाचे अध्यक्ष शशिकांत चंगेडे यांनी मुख्यमंत्री कार्यालयाकडे तक्रार केली आहे. मुख्यमंत्री कार्यालयाने या मागणीची दखल घेत पुढील कारवाईबाबत नगर विकास पाठविली आहे. कत्तलीच्या उद्देशाने गोवंशीय जनावरांना पिकअप घेऊन जाणाऱ्यांना कोतवाली पोलिसांनी पकडले. त्यांच्याकडून 5 जनावरांची सुटका केली. याबाबत कोतवाली पोलिसांना दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अरबाज गफूर शेख, सोफियान इद्रिस कुरेशी अशी त्यांची नावं आहेत. निरीक्षक प्रताप दराडे यांनी माहिती मिळाली की जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ पराग बिल्डिंगच्या शेजारील रस्त्यावर पांढऱ्या रंगाचा पिकअप कत्तलीच्या उद्देशाने गोवंशीय जनावरे घेऊन जात आहे. त्यानुसार ही पोलीस पथकाने छापा घालून ही कारवाई केली आहे. अजय बारसकर सुरुवातीपासूनच आंदोलनात फूट पडावी म्हणून प्रयत्न करीत होते. ते मनोज जरांगे पाटील यांच्या टीममध्ये आणि कोणत्याही प्रक्रियेत नव्हते. बारसकरांनी केलेल्या आरोपाला कोणताही आधार नाही. सत्ताधारी बारसकरांच्या माध्यमातून मराठा आंदोलनात फूट पडून आंदोलन भडकविण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. टाळेबंदीत घरोघरी जाऊन अनेक अल्पवयीन मुलींचे लग्न लावणारे चितळे रोड येथील काझीचे 2019 पासून ते आजपर्यंतचे सर्व विवाह लावलेले रजिस्टर तपासून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या गवई वच्या वतीने पोलीस अधीक्षकांकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. चितळे रोड येथील संबंधित काझी व्यवसाय करून लग्न लावण्याचे काम करत आहेत. कोरोनाच्या टाळेबंदीत लग्नाला बंदी असताना या व्यक्तीने अनेक ठिकाणी घरोघरी जाऊन अल्पवयीन मुलींचे देखील त्यांचे लग्न एक लावलेले असल्याचा आरोप रिपाईंच्या वतीने करण्यात आले आहे. समाजात बालविवाह गंभीर गुन्हा असून गुपचूपपणे सदर काझीने अनेक विवाह लावून दिले आहेत, तर काही विवाहाचे रेकॉर्ड देखील त्यांच्याकडून लपवले जात आहे. विवाह लावल्यानंतर त्यांची प्रत जिल्हाधिकारी कार्यालय येथील रजिस्टर मॅरेज कार्यालय किंवा मनपाच्या विवाह नोंदणी कार्यालयाकडे जमा करणे आवश्यक असताना असले तरी कोणतीही प्रक्रिया न करता सर्व माहिती दडविण्याचे काम संबंधित काझी करत असल्याचे निवेदनात म्हटले आहे. घरासमोर कुत्रा फिरायला आणल्याच्या कारणातून महिलेला लाकडी दांडक्याने मारहाण करणाऱ्यावर भिंगार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत रुपा बाळू विस्टा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दत्तात्रय मोहनराव पांढरपोटे यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. पांढरपोटे यांनी फिर्यादी यांच्या घरासमोर पाळलेला कुत्रा फिरवण्यासाठी आणला होता. फिर्यादी म्हणले की तुम्ही तुमचा कुत्रा फिरवा, परंतु घरासमोर कुत्र्याला घाण करू देऊ नका असे म्हटल्याचा राग आल्याने पांढरपोटे यांनी लाकडी दांडक्याने मारहाण केल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. गुन्ह्याचा तपास BS Mhase करत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये त्या थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.